shirdi त बायजाबाई नावाच्या एक निस्सीम भक्त होत्या. त्यांनी साईबाबांची खूप मनोभावे सेवा केली. पहाटेच्या कोवळ्या उन्हात बायजाबाई आपल्या घरात भाकरी भाजीचे गाठोडे मोठ्या आदराने बांधत असत. त्यात केवळ अन्न नव्हते, तर त्यांचे निस्सीम प्रेम आणि भक्ती होती. दुपार झाली की बायजाबाई ते जेवणाचे गाठोडे डोक्यावर घेऊन घराबाहेर पडत. मैलोन मैल पसरलेले रान काटेरी झुडपांनी भरलेले असले तरी त्यांची दृष्टी एकाच ध्येयाकडे लागलेली असे, त्यांचे बाबा. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसे, पण डोळ्यात अदम्य इच्छाशक्ती असे. सायंकाळच्या मंद प्रकाशात त्यांना saibaba ध्यानस्थ बसलेले गवसत. बायजाबाई धावत जात आणि अनवाणी पायांनी त्यांच्या पायांवर मस्तक ठेवत. बाबा ध्यानस्थेतून बाहेर येताच बायजाबाई मोठ्या आदराने पानाचा विडा तयार करत आणि आपल्या गाठोड्यातील ती ओलीसुकी भाजी भाकरी त्यांना वाढवत. बाबाही मोठ्या प्रेमाने ते भोजन ग्रहण करत. saibaba भोजन करत असताना बायजाबाई त्यांच्याकडे मोठ्या समाधानाने आणि वात्सल्यपूर्ण नजरेने पाहत असत. बायजाबाईंचा हा निस्सीम सेवाभाव saibaba कधीही विसरले नाहीत. साईबाबांच्या मते फकिरी ही अव्वल बादशाही आहे आणि भावार्थ म्हणजे श्रद्धा हाच खरा देव आहे.